सुप्रभात. सकाळी सकाळी सर्व तयारी झाल्यानंतर मुले जेव्हा नाश्त्यासाठी हॉलकडे निघाली त्यावेळी सूर्यनारायणाने सकाळी छान दर्शन दिले आणि मुलांच्या पोटामध्ये भुकेमुळे कावळे ओरडायला लागले होते. त्यामुळे मुलांनी झटपट तयारी केली आणि सकाळचा नाश्ता घेण्यासाठी मुलं हॉलकडे निघाली. आश्रमशाळा असल्यामुळे स्वावलंबनाचे धडे अगदी पहिलीपासूनच ही मुले गिरवत असतात. स्वतःची सर्व तयारी करणं, स्वतःची कामं स्वतः आटोपणं या सगळ्या सवयी त्यांना अगदी बालवयातच या ठिकाणी लागलेल्या असतात.
Good morning. भूक लागली का? आता काय करणार? नाश्ता करणार. काय आहे नाश्त्याला माहिती आहे? नाही माहीत? आता समजेल. काल काय होतं? खिचडी आणि अंडी आणि एवढं होतं. चला मग आज बघूया काय आहे. बघायचं? Let's go.
हॉलमध्ये आल्यानंतर मुलांसाठी त्या ठिकाणी चवळीची उसळ आणि अंडी हा नाश्ता होता. रांगेमध्ये नाश्ता घेणं आणि पंक्तीत जाऊन छानपैकी नाश्ता करणं हे या मुलांचं नित्याचंच बनलेलं आहे. शिस्त कशी असावी हे याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही मुलं. स्वयंशिस्त, सहकार्य भावना, वक्तशीरपणा, वेळेचं नियोजन या सर्व गोष्टींची लहानपणीच सवय या मुलांना झाल्यामुळे त्यांना प्रत्येक गोष्ट करताना त्या गोष्टीमध्ये सहजता वाटते आणि कोणतंही काम कधीही सांगितलं तरी ही मुलं त्या कामासाठी तत्पर असतात आणि हा यांच्यामधला गुण खरंच खूप वाखाणण्याजोगा जोगा वाटतो.
लहान मुलींमध्ये.
ज्याप्रमाणे मैत्री होत असताना आपले विचार पटणाऱ्या व्यक्ती मैत्री करतात किंवा एकाच वयोगटातील मुलं एकत्र येऊन त्यांचा गट तयार होतो, त्याचप्रमाणे या ठिकाणी हॉलमध्ये जेवण करत असताना देखील आपापल्या वयोगटानुसार पंक्ती पडलेल्या आपल्याला दिसतील.
काय आहे ग नाश्ता?
आणि या ठिकाणी माझी पहिली दुसरीचे चिमुकले बसलेले आहेत.
चवळी आणि अंडी आवडते का चवळी? सगळं संपवणार? अंड्याची सालं पण? <laughs>
ही माझी चिमुकली मात्र व्हिडिओ काढत आहे हे समजल्यानंतर सुद्धा अगदी बिनधास्तपणे बोलत होती. मात्र जशी मी मोठ्या मुलांकडे गेली तशी मात्र ही मुले तोंड लपवून लाजायला लागली. <laughs>
तोंड दाखवत आहेत. काय रे, लाज वाटते का? लाज येते?
खरोखर बालमन हे निरागस असतं. लहान वयामध्ये आपण एकदम निरागसपणे सर्व गोष्टी करत असतो, मात्र जसं वय वाढत जातं तसं बरेचसे बदल आपल्यामध्ये होत असतात.
भूक लागली? कोणा कोणाला भूक लागली आहे? कोणालाच नाही ना? चला उठा मग. कोणा कोणाला भूक लागली आहे? कोणालाच नाही? गंगाराम भूक नाही लागली? आणि ते खाली टाकलेले साल नंतर भरून घ्यायच्या खाऊन झालं.
प्रार्थना झाली आणि प्रार्थनेनंतर आनापनासाठी सर्व मुले बसली. आणि आपल्याला माहीतच आहे की काही मुलांना डोळे बंद असताना मध्येच डोळे उघडून आपल्याला कोणी बघतंय का ही जी सवय असते, अशीच सवय वैष्णवीकडे बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. ती गुपचूप डोळे उघडून बघत आहे. सकाळचा नाश्ता झाल्यानंतर शाळा भरली, मुलं वर्गात बसली आणि आता पुन्हा एकदा दुपारच्या जेवणासाठी मुलं हॉलकडे आली आणि ठरल्याप्रमाणे रांगेमध्ये जेवण घेऊन पंक्तीत जेवायला जाऊन बसू लागली.
जेवा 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 जेवा. काय जेवतोस? भाजी काय आहे? हा, वाटाणा आणि डाळ. डाळ कसली आहे? मुगाची डाळ आहे का? आवडते का तुम्हाला? छान लागते का? मी जेवू का तुमच्यामध्ये? मी जेवू की नको? काय रे विवेक, जेवू का तुझ्यात? हा, पंगत धरली आहे ना? पंक्तीला बसलेत ना लग्नात सारखं? कट कांदा.
सकाळच्या आणि संध्याकाळच्यापेक्षा दुपारीही जेवणासाठी मुलं जास्त असतात, कारण घरून येणारी मुलंसुद्धा दुपारचं जेवण शाळेतच करतात, त्यामुळं दुपारच्या जेवणाला थोडा जास्त वेळ लागतो. सूर्य मावळतीला चालला आहे आणि या ठिकाणी शाळा सुटल्यानंतर आता मुलं ठरल्याप्रमाणे आपापली कामं आणि खेळण्यामध्ये मग्न आहेत. प्रत्येकाच्या आवडीनुसार वेगवेगळे खेळ या ठिकाणी शाळा सुटल्यानंतर मुलं मनमुरादपणे खेळतात आणि हा आनंद घेत असतात, जो की फक्त बालपणातच आणि शाळेमध्येच शक्य आहे. कसरतीचे खेळ खेळायला या मुलांना खूप आवडतं आणि अगदी सहजपणे एकदम अवघड खेळसुद्धा ते खेळत असतात. मात्र खेळत असताना कोणत्याही प्रकारचं भांडण करत नाहीत. छोटी मोठी मुलं एकमेकांमध्ये मिसळून अगदी छानपैकी खेळत असतात. खेळत असताना कोणाला लागलं तर त्याची समजूतही घालत असतात. या ठिकाणी असलेलं प्रत्येक मोठं मूल ह्या छोट्या मुलांचं ताई आणि दादा बनून राहत असतं आणि ही छोटी मुलंसुद्धा मोठ्या मुलाला, मोठ्या दीदीला आपल्या बहिणीप्रमाणेच बोलवत असतात. शाळा सुटल्यानंतर मळालेले कपडे धुताना या ठिकाणी काही मुली, त्यांचं नित्याचंच असतं, शाळा सुटली की कपडे धुवायला असतील तर ते धुवून घेणं. आणि चिमुकले मात्र या ठिकाणी मस्तपैकी खेळताना दिसत आहेत, कारण त्यांचे दीदी दादा त्यांचे कपडे धुवून देत आहेत. आणखी एक गोष्ट म्हणजे एखाद्या छोट्या मुलाच्या दीदी किंवा दादा नसेल तरी इतर मुलं किंवा मुलीसुद्धा त्यांचे कपडे धुवून देतात. ही गोष्ट खरं तर खूपच कौतुकास्पद आहे.
कोणत्याही साधनाची गरज यांना खेळण्यासाठी लागत नाही. या ठिकाणी चपलांच्या मदतीने लांब उडीचा खेळ ही मुलं या ठिकाणी खेळत आहेत आणि खूप सुंदर अशा लांब उड्या मारताना दिसत आहेत.
हे कोणता खेळ आहे हा?
एका बाजूला लांब उडीचा खेळ चालू आहे तर दुसऱ्या बाजूला काही मुलं हुला होपिंगचा खेळ खेळत आहेत आणि मध्येच काही छोटी मुलं वेगळाच काहीतरी उड्या मारायचा खेळ त्यांचा चालू आहे.
हा कोणता? काकड काकड कुंभारे. आणि कसं खेळायचं ते दाखवा खेळून. काय
म्हणजे या मुलांकडे समायोजन साधण्याची एक अप्रतिम कलासुद्धा लहान वयातच रुजलेली या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते.
खेळून दाखवा ना खेळून.
एखाद्या गोष्टीसाठी कोणत्याही प्रकारचा हट्ट नाही, मात्र जे उपलब्ध आहे त्याच्या मदतीने जास्तीत जास्त आनंद घेण्याचा प्रयत्न ही मुलं करत असतात, जे की मोठ्या व्यक्तींना सुद्धा बरंच काही शिकवून जाते. आहे त्या परिस्थितीमध्ये कसं समायोजन साधायचं हे नकळतपणे ही मुलं बऱ्याचदा शिकवून जातात. खेळत असताना एकमेकांना प्रेरणा देण्याचं काम देखील मोठ्या मुलांकडून छोट्या मुलांना केलं जातं. लांब उडी मारत असताना अंतर वाढवत वाढवत जास्तीत जास्त लांब उडी मारण्याचा प्रयत्न करताना ही मुलं आपल्याला दिसत आहेत. म्हणजे यावरून सोप्याकडून कठीणाकडे जाताना आपल्याला फारसा त्रास होत नाही. अचानकच मोठी गोष्ट करायला घेतली तर मात्र आपण तिच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. ही एक गोष्ट नकळतपणे या मुलांनी या ठिकाणी आपल्याला शिकवली.
आता या ठिकाणी या चिमुकल्याने खेळ बदललेला आहे आणि आपला जो महाराष्ट्रीयन खेळ आहे कबड्डी, हा कबड्डीचा खेळ त्यांच्या नियमानुसार ते खेळताना दिसत आहेत.
ए आरोही, तू आउट झाली, बोलत नाहीत. चल out Aarohi, out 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 out. बोलत नसतात.
मात्र खेळत असताना अगदी खिलाडू वृत्तीचं दर्शन या मुलांनी या ठिकाणी घडवलेलं आहे. कोणत्याही प्रकारचं भांडण नाही, वादावादी नाही आणि छान असा कबड्डीचा खेळ खेळत आहेत.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. पकडा पकडा पकडा. छान पकडलेलं शिवण्याने, मस्त.
मला तर यांचा खेळ बघताना फार मजा येते. अनुकरणाने शिकलेला हा खेळ, जसं की लहान मुलांचा तो स्वभावच असतो, गुण असतो. बऱ्याचशा गोष्टी ही मुलं अनुकरणानेच शिकत असतात आणि त्या अनुकरणाने चांगल्या पद्धतीने आत्मसात करत असतात.
विवेक, विवेक, तू तिकडून जा. विवेक, त्यांच्यातून जा तू. नाही, बरोबर आहे असंच.
जोपर्यंत आऊट असं ती मुलगी सांगत नाही तोपर्यंत तिला पकडून ठेवायचं. जेव्हा ती मी आऊट झाले असं म्हणणार तेव्हाच सोडायचं, हा यांचा नियम. इकडे उड्यांचा खेळ चालूच आहे, इकडे हुला होपिंग चालू आहे आणि या बाजूला कबड्डीचा सामना रंगलेला आहे.
वा.
वैष्णवी आऊट झालेली आहे. ऑलराऊंडर अशी पहिलीची वैष्णवी खूप गुणी मुलगी आहे. आता या ठिकाणी संध्याकाळचं जेवण.